आतापर्यंत झालेल्या सर्व पालक बैठकीमधील सर्वात मोठी, सर्वात जास्त पालक उपस्थित असलेली आणि तेही फक्त नववी या एकाच वर्गातील विद्यार्थ्यांच्या पालकांची बैठक संपन्न झाली आहे. या प्रसंगी पालक प्रतिनिधी म्हणून प्राध्यापक Nigade sir, Shri Ganpat Gaikwad, Shrimati Gaikwad madam, Shrimati Chaudhari madam आणि पालक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दहावीच्या वासंतिक वर्गाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित ही पालक बैठक संपन्न झाली. या बैठकीचे प्रास्ताविक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री अजय गायकवाड यांनी केले. या प्रास्ताविकामध्ये बैठक आयोजित करण्याचा हेतू विशद करत उद्यापासून चालू होणाऱ्या वासंतिक वर्गाचं नियोजन सांगितलं. वर्षभर पालकांनी आणि शिक्षकांनी मिळून कशा प्रकारचे नियोजन करायचं यावर सविस्तर असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ आणि सर्वांगीण विकास कसा करता येईल याबाबतची माहिती श्री गायकवाड सर यांनी दिली. यानंतर इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक श्री दुधनकर सर, श्री घुले सर आणि गणित विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक श्री RR Patil sir यांनीही मार्गदर्शन केले. या तीनही शिक्षकांनी आपल्या विषयाचं नियोजन सांगत विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ कशी होईल याकडे सर्व पालकांनी लक्ष देण्याची गरज बोलून दाखवली. आपला विद्यार्थी वर्षभर कसा अभ्यासामध्ये राहील याकडे सर्वांनीच लक्ष द्यावं. काही अडचण असल्यास प्रत्यक्ष अथवा फोनद्वारे प्रत्येक विषयी शिक्षकांशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. यानंतर श्री सुनील चौधरी आणि श्री लक्ष्मीकांत शाईवाले या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि आम्ही श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटीमध्ये आमच्या मुलांना शिकवत आहोत याचा अभिमान आम्हाला असल्याचं सांगितलं. येथे राबवत असलेले सर्व उपक्रम आमच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी असतात अशी भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री कुंभार सर तर आभार श्रीमती पाळेकर मॅडम यांनी मानले. Gtv मराठी मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.